अगं आत्यांच्या घरी आलोय, राजू आत्याच्या घरी. अगं आत्ताच आलोय. हो का, मम्मी बिम्मी आली.
एक असते ती लेकर नाही असं काय नसतं त्यात.
दाजी कवा आला?
काय तुला दावायचं इथं?
चाललंय. पप्पा तिथं फोनवर बोलतात. पप्पा काय चाललंय गोट संदीप दाजी? होय.
मला विसरला लागा तू. काय चालायचं रे?
नाही राव विसरलो.
काय नाही.
हा.
मग घरी कोण नको मामा, सगळ्यांनी जायचं घरी नको.
आहे का नाही आप्पा? संदीप म्हणलं दिंडीला येत नाही काय नाही.
चाललंय सगळ्यांचं.
हा.
राजू ते काय म्हणता मग?
लय दिवस झाले म्हणले गाठ पडली.
चहा करता काय?
चहा करते दादा.
चहा चाललाय वे.
आत्याच्या चालू आहे म्हण की आत्याच्या चालू आहे आम्ही आता.
कशी काय झाली वारी?
लय भारी.
लय दाटी होती का?
ना होती ह्या वर्षी.
माणूस होतं या वारच्याने.
ह्या वर्षी.
माणूस होतो वारी.
होय.
हम्म.
राहते.
मी म्हणलं येत आहे पंढरपूरला.
ही गेल्यामुळं.
तो दरवर्षी जाता का नाही? जात नाही दरवर्षी.
जाते का? दरवर्षी नाही जात मी. ही जातो त्याच्यामुळं.
आता म्हणलं की आका
हो का, यांचं चाललंय राजा ते चहा बी बनवायचं त्यांचं. आता दिंडीत आले ते चाललंय बोलायचं.
तुम्हाला लय नाद आहे आधीच देवाचा.
गोटम दाजी आलं गाडी.
बघा आम्ही आलोय वारी करून आणि चिमण्या काय वारी केली का रे चिमण्या तो आप मामी पाया पडती तर पाया सुद्धा पडून द्यायना.
भाच्यानी भाच्याचं दर्शन घेतल्यावर काशी घडते आम्हाला कळू दे की काशी का होत असेल.
काशी काढायची.
हाय का नाही हो?
एन्जॉय चालला एन्जॉय. वारीत आल्यावर कसं असतं माहिती का, एन्जॉय चालतो तसं काम चाललंय आता. अगं आता गंमत तर बघा तुम्ही, तुम्हाला मी काय धावणार आहे तुम्ही फक्त बघा गाड्या काम काय धावणार आहे, फक्त गंमत बघा आता. बघा आता ॲक्शन ॲक्शन चालू, ॲक्शन चालू. हा तिच्यावर फिरव, ॲक्शन चालू. अरे वा, ॲक्शन चालू झाली बरं का तुझं, ॲक्शन चालू. अरे
माऊली भेटली.
20 दिवस झाले.
कस काय ऍक्शन आहे पोरांनो, कस काय ऍक्शन आहे? नात खोळ आहे का नाही? त्याला फिरवायची रेसमा फिरवते की. फुगडी, ए फुगडी खेळा, फुगडी खेळा, दोघं दोघे फुगडी खेळा. हा फुगडी खेळा, चला फुगडी खेळा. म्हणजे वारी पूर्ण झाली, वारी पूर्ण झाली. हा खेळा खेळा.
खिडकी रेशमा.
हा वारी पूर्ण.
माऊली आलं घरी.
हा माऊली घरी आलं, त्यामुळं चालला एन्जॉय. हा हा टान टाडा कसं वाटतंय?
काय अश्विनी कुठे गेले?
अश्विनी नाही आमच्या घरी येत.
अगो बया, अश्विनी, अश्विनी ये ना. कोण आले?
तिकडे अश्विनी.
अश्विनी ये ना. आली अश्विनी.
होय, हो, कावापासून झाले भांडणं आम्हाला तर सांगा.
अश्विनी ये ना.
काय माहिती मग.
आली आली आली. मुळे आलो तुझी गाडी घ्यायला.
अरे मग किती बार फोन करताय, मामा आहेत तिकडे.
जाऊ दिला का काय?
मी आई इकडे, मामा आहेत.
लय त्रास आहे दिदीला. खाणं किती झाला त्याचं जायचं कुठं?
तू नको आली या.
होय दादा, दिंडीत खाणं किती आला त्याचं जायचं कुठं?
पळत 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 यायला आपण.
हा.
हो, ती व्हिडिओ बंद करा, चुकलेलं.
अश्विनी ये ना.
अश्विनी आली.
आली आली बया, माझी चिवबी आली. चिवणी तर काय केलंय तसलं?
का गंध लावलाय?
होय, चिवणी तर काय केलंय बाई तसलं?
सोड.
अश्विनी ये ना. थांबा.